जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत, हे तुमच्यावरती अन्याय करतायत. श्री क्षेत्र मन्मथ स्वामी कपिलधार देवस्थान इथं जी आपली मंदिरं आहेत तिथं छेडछाडीचं प्रमाण वाढलंय. ते माननीय एस पी साहेबांनी या सगळ्या बाबीची गंभीर दखल घ्यावी आणि त्यांच्यावरती कडक मधली कडक कारवाई करावी, हे आमचं या हिंदू सभेचं म्हणणं आहे. कंकालेश्वर येथे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला पण या जिहादींनी अतिक्रमण केलंय. मी सगळ्या ठिकाणी गेलो नाही, पण मी सगळी माहिती घेऊन तुमच्या समोर बोलतोय. तुम्ही शहरातली लोक आहे, तुम्हाला हे सगळं गावातली काय परिस्थिती आहे याची सगळी माहिती तुमच्याकडे आहे आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे. आ कलेक्टर ऑफिसचं पण दाखवतो की कलेक्टर ऑफिसच्या बाजूला तर अतिक्रमण केलंय, कलेक्टर साहेबांनी उद्या बघावं जाऊन, तिथं जो पीर दर्गा आहे अतिक्रमण आहे ते सगळं काढून टाकलं पाहिजे. बालेपीर भागातील जे अतिक्रमण केलेलं आहे ते हटवलं पाहिजे. हे जे सगळे अतिक्रमण शहरातले आहेत आणि घरपट्टी पाणीपट्टी वसूल करा ना, काय नुसतं हिंदूंनीच घरपट्टी आणि पाणीपट्टी भरायची आणि तुम्ही दादागिरी करायची, हे चालणार नाही. नगरपालिकेच्या सीओनी ज्यांनी ज्यांनी घरपट्टी भरली नाही त्यांच्या सगळ्या घरपट्ट्या वसूल करा, नाहीतर कनेक्शन कट करून टाका. बरोबर की नाही? नाहीतर सगळं मालमत्ता करार आम्ही भरणार, पाणीपट्टी आम्ही भरणार आणि मग तिकडे गेलं का दादागिरी करणार. परवा काही अधिकारी तिथं अतिक्रमण काढायला गेले पीडब्ल्यूडीचे, त्यांच्यावरती दादागिरी केली. त्या अधिकाऱ्यांनी तीनशे त्रेपन्नचा गुन्हा का नाही दाखल केला? करा ना या सगळ्या लोकांच्या वरती तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल आणि त्यांना जरा जेलची हवा खाऊ द्या. त्याशिवाय त्यांना इथलं कायद्याचं महत्व कळणार नाही. ही मागणी आपल्या या सगळ्या आज हिंदू सभेच्या माध्यमातून आम्ही बीड शहराकडे करतोय. संग्राम बापूंनी खूप सांगितलं भारी. परवा अहिल्यानगरला जी सभा झाली त्यामध्ये हे म्हणतात आम्ही अहमदनगर म्हणणार. अरे अहमदनगर कसं म्हणणार रे, कायद्याच्या देशामध्ये राहता तुम्ही. काय तिकडे इराणला, इराकला, पाकिस्तानला, तुर्कस्तानला तिकडे राहायला नाही आहे. तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुम्ही भारतामध्ये राहता. कायद्यानं बदलून टाकलं, महाराष्ट्र सरकारने निर्णय केला अहमदनगर चालणार नाही अहिल्यानगर, औरंगाबाद चालणार नाही धर्मवीर छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद चालणार नाही धाराशिव, इस्लामपूर चालणार नाही ईश्वरपूर. कायद्यानं तुमच्या उद्या कपाळावर सुद्धा अहिल्यानगर लिहायची वेळ येईल. तुम्ही असल्या मस्तीमध्ये जाऊ नका. तुम्ही ते भाषणात.